रॉंग साईडने येणाऱ्या एस टी बसची रिक्षा व दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झाला आहे. ही घटना दिनांक बावीस मे रोजी दुपारी पावणेचार वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट शहरातील ए वन चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री राहता जेऊर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोंदे वयवर्ष चोपन्न राहता बोरी रामपूर यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे वयवर्ष बेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत व तसेच रिक्षाचालक ताजुद्दीन फकीर अहमद नाईक वयवर्ष पस्तीस राहता अक्कलकोट, मारुती डोंगरे वयवर्ष सत्तर, महादू जानक ताफेकर वयवर्ष पंच्याहत्तर, अर्जुन तुळशीराम शेरकर वयवर्ष पंच्याहत्तर, कोमल मधू ताफेकर वयवर्ष पासष्ट सर्व राहता जुन्नर पुणे हेही जखमी झाले आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. मयत लक्ष्मण कोंदेच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंड, दोन भावंडे, चार बहिणी असा परिवार आहे. जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानकाकडे निघाले होते. अक्कलकोट बस स्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे एवन चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणे आवश्यक होते. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअरखाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.